चला.
हा,
किती उठाती माहिती का वेगळी. चला चल.
असं असतं.
खुशी दीदी करते माहिती. तू नाही अशी काय अशी उठणार
मिलके नसतं बाई.
मिलके कोई नहीं होता सेजल, सेजल उठ. मिलके कोई नहीं उठता ते बघ. उठ लवकर. ये मिलके वाला गेम नहीं है ये.
अरे सही पडशील.
सही आरामशीर आरामशीर बाळा, आरामशीर कर. तसं नको, गडबड नको. कमरात लचक असते ती वाट.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ चाललेला आहे चहा आणि ते नाणीसाठी ठेवलेला आहे मी ब्लॅक टी. तर चला सगळ्यांना चहा देते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तर इथे बनवणार आहे मी मस्त कोथिंबीरच्या वड्या. तर पहा, मी त्यासाठी घेतलेले आहे ते सर्व साहित्य आणि मस्त अशी काल रानातून आणलेली आपली कोथिंबीर येऊन स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आणि आता इथं मी हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहे मिक्सरवरती. तर चला, असाच आपला व्हिडिओ तुम्ही पहा आणि छान अशा टेस्टी गावरान कोथिंबीरच्या वड्या तुम्ही नक्की पहा, ट्राय करा तुम्ही पण. गावाकडे गेल्यानंतर एकदम स्वादिष्ट अशा छान छान रेसिपीज वगैरे बनवले जातात. तर मी आज बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या, तर खूप टेस्टी आहेत त्या. पूर्ण व्हिडिओ पण नक्की पहा, कशा वाटल्यात कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप दिवसातून खायची इच्छा झाली होती कोथिंबीरच्या वड्या, तर फायनली आज मी त्या बनवल्या आहेत. मुंबईला राहून इतकी छान कोथिंबीर भेटत नाही आणि तर आत्ता गावाकडे शेतातली कोथिंबीर कालच रानातून आणलेली होती. तर मस्त आता सर्व पीठ वगैरे मिक्स करून सगळं आपण मिक्स करून आता आपल्याला न पाणी टाकता पूर्ण मिक्स करायचे आहे. तर कुठल्याही पद्धतीचं पाणी टाकायचं नाही आहे. जेवढं कोथिंबीरीला पाणी आहे त्याच्यामध्येच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर मी चांगलं आता मळून घेत आहे, कारण एका हाताने कॅमेरा पकडा पकडला आहे आणि एका हाताने मळून घेत आहे. तर माझं आता झालेलं आहे पूर्ण मळून, इथं पाहू शकताय. तर लगेच याचे आपल्याला हाताने दोन्ही हाताने मिळून आपल्याला असे उंडे बनवून घ्यायचे आहे या पद्धतीचे. आता मग पाहू शकताय केवढी मोठी कोथिंबीर होती, त्याच्यामध्ये जेवढे पुरेल एवढंच पीठ टाकून मी मळून घेतलं आहे. पाण्याचा एक थेंब यूज केलेला नाही आहे.
असे गोळे आपण तयार करून पूर्ण मी इडलीच्या भांड्यात बनवणार आहे. कसं बनवणार ते पण पहा तुम्ही. तर तेल लावून घेतलेले आहे आणि ते आपण उंडे पण तयार केलेले आहे. ते आता आपण त्या इडलीच्या भांड्यात ठेवून घेऊया. तेल लावायचं विसरले होते, तर पुन्हा तेल लावून घेतले. ते उंडे ठेवून देऊया. तर आम्ही तर उंडे म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. तर कसे वाटते ते रेसिपी कमेंटमध्ये सांगा. त्याच्यात शिजवून घेतलेली आहे मी कुकरमध्ये, ते घेऊयात आपण. तर पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे. आणि आता मी कट करून मी चुलीवर भाकरी करत होते. भाकरी करता करताच विचार केला की इथेच मस्त खरपूस कलर येऊस्तोपर्यंत भाजून घ्यावी. आणि आज भाजी करायची आहे शापू आणि पालका, आंबट पालक आहे त्याची. तर मस्त इकडं बघा बेत झालेला आहे, आपला स्वयंपाक रेडी झाला आहे. या जेवायला. जेवण झाल्यानंतर थोडं बाहेर बसलो आणि बाहेर बसल्यावर तर ते श्रीची चालली ती मस्ती. तर पाहू शकताय माझे पिल्लू आता किती हुशार झाले. खूप सात महिन्याचं झाले, पण असं गाडीवर वगैरे चढतं, इकडे तिकडे खेळते. आणि नंतर संध्याकाळच्या टायमाला तीन चार वाजता मस्त असा धोधो पाऊस झालेला आहे आपल्या इकडे गावाकडे. तर खूप छान वातावरण झालं आहे पावसामुळे. तर एकदम हिरवंगार. आणि आता तिथं पावसाची जरूरत होती आणि आता पाऊस पण झालेला आहे. छान अशा मुगाच्या किंवा कडधान्य आता येतील ती लावलेली आहे शेतामध्ये ते. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये विसरू नका तुम्ही सांगायला. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.